नमस्कार मित्रांनो, IPL स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात यशस्वी टीम मुंबईने मेगा ऑक्शन 2025 मधून एकूण 18 खेळाडू आपल्या ताफ्यात सामील केले आहेत. मुंबईने मेगा ऑक्शनमधून ट्रेंट बोल्ट, Will Jack सारखे तगडे खेळाडू संघात घेतले आहेत. ऑक्शनच्या दुसऱ्या दिवशी चेन्नई सुपर किंग्सकडून खेळणारा वेगवान गोलंदाज दीपक चहर याला मुंबईने आपल्याकडे घेतले. मुंबईने त्याआधी महत्त्वाच्या खेळाडूंना कायम ठेवलं होते. मुंबई फ्रँचायझीने 18 खेळाडूंमध्ये कुणाचा समावेश केलाय आणि त्यांच्यावर किती रक्कम खर्च केली, मेगा ऑक्शननंतर मुंबईची टीम कशी दिसत आहे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रिटेन खेळाडू आणि त्यांची रक्कम पहा. जसप्रीत बुमराह 18 कोटी, हार्दिक पंड्या 16.35 कोटी, सूर्यकुमार यादव 16.35 कोटी, रोहित शर्मा 16.30 कोटी आणि तिलक वर्मा 8 कोटी. तर हे पाच मुंबईने अगोदरच रिटेन केले होते. तर आपण बोली लावलेले खेळाडू पाहूया. ट्रेंट बोल्ट 12.5 कोटी, दीपक चाहर 9.25 कोटी, Will Jacks 5.25 कोटी, नमन धीर 5.25 कोटी. नमन धीरला मुंबईने RTMद्वारे संघात कायम ठेवले. त्यानंतर अल्लाह गझनफर 4.80 कोटी, मिचेल सँटनर 2 कोटी, रायन रिकल्टन 1 कोटी, लिजार्ड विलियम्स 75 लाख, रीस टॉपली 75 लाख, रॉबिन मिंझ 65 लाख, कर्ण शर्मा 50 लाख, विघ्नेश पुथुर 30 लाख, अर्जुन तेंडुलकर 30 लाख, बेवन जॅकब्स 30 लाख, व्ही सत्यनारायण 30 लाख, राज अंगद बावा 30 लाख, KL Sreejith 30 lakh आणि अश्वनी कुमार 30 लाख. तर असे आहेत खरेदी केलेले मुंबईचे 18 खेळाडू. तुम्हाला मुंबई इंडियन्सचा संघ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.